स्वागत आहे आपले वाय बी डी अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तलाठी भरतीचा पुन्हा एकदा सुधारित निकाल जाहीर झालेला आहे. तर तो निकाल तुम्हाला कसा बघायचा, कुठून बघायचा आणि या निकालामध्ये बहुतेक विद्यार्थ्यांचे मार्क वाढतात, एकही विद्यार्थ्यांचे मार्क कमी होत नाहीये, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे मार्क वाढत आहे. कुठं कुठं फक्त विद्यार्थ्यांचे एक ते दोन मार्क फक्त कमी झालेले बघण्यासाठी भेटतील, बाकी सर्व विद्यार्थ्यांचे मार्क वाढत आहे. आता हे मार्क का वाढत आहे, किती विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळालेले आहेत आणि पुन्हा एकदा सुधारित निकाल जाहीर करण्यामागचं कारण काय आहे त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आणि त्यानंतर तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यानुसार तुमचा निकाल कुठून डाउनलोड करायचा त्याविषयी संपूर्ण माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला दिली जाणार आहे, त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, काल हे प्रसिद्धीपत्रक जाहीर झाले होतं, यामध्ये संपूर्ण माहिती सांगण्यात आलेली आहे की हा सुधारित निकाल का पुन्हा जाहीर झालेला आहे. तर यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला टोटल माहिती सत्तावन्न सत्रांमध्ये ही परीक्षा झाली होती, त्यामध्ये दिनांक वगैरे सांगितलेली आहे आणि बाकीची माहिती दिलेली आहे. ठीक आहे, यामध्ये पुढे बघा या टप्प्यामध्ये, ठीक आहे, या पॅराग्राफमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे टी सी एस कंपनीकडून इथं एकोणऐंशी प्रश्नांचे जे उत्तरं चुकले होती, काही कारणास्तव ते प्रश्न चुकले होते, पर्याय चुकले होते, त्यांचे पूर्ण आक्षेप आल्यानंतर त्या प्रश्नांवरती आक्षेप आल्यानंतर त्यांचे संपूर्ण गुण विद्यार्थ्यांना वाढून देण्यात आले होते. एवढेच नव्हे तर जर म्हटलं तर टोटल जर म्हटलं तर दोनशे एकोणावीस प्रश्नांवरती आक्षेप नोंदणी करण्यात आली होती, त्यातील पुन्हा काही जर म्हटलं तर एकोणचाळीस प्रश्नांची सुधारित, ठीक आहे, सुधारित लिस्ट तयार करण्यात आली होती आणि त्यांचे फक्त जे पर्याय किंवा प्रश्न सुधारित करून, ठीक आहे, प्रश्न सुधारित करून किंवा पर्याय सुधारित करून ते पुन्हा तसेचे तसेच ठेवले होते, त्यांचे मार्क देण्यात आलेले नव्हते, फक्त काहीच प्रश्नांचे मार्क तुम्हाला वाढवून देण्यात आले होते. तर बाकीचे जेवढे पण प्रश्न आहेत त्याचे सुद्धा मार्क वाढून देण्यात यावे अशा प्रकारची याचिका दाखल केली होती विद्यार्थ्यांनी. त्या याचिकेनुसार आता बाकीच्या सर्व प्रश्नांचे जेवढे पण प्रश्न इथं चुकलेले होते किंवा त्यांच्यावरती आक्षेप नोंदणी झाल्या होत्या आणि त्या आक्षेप खऱ्या ठरल्या होत्या, ठीक आहे, ते प्रश्न खरोखर चुकलेले होते, तर सर्व प्रश्नांचे आता जे मार्क आहेत ते विद्यार्थ्यांना वाढून देण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे ही सुधारित मार्कांची यादी पुन्हा जाहीर करण्यात आलेली आहे. तुमच्या मनामध्ये एकच प्रश्न येईल की ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचे जर मार्क कमी झाले आणि इतर विद्यार्थ्यांचे मार्क तिथे वाढले तर त्यांची पुन्हा सिलेक्शन यादी लागेल का? ठीक आहे, तर असं जर झालं, ज्या पण विद्यार्थ्यांना इथं जास्त मार्क होते परंतु त्यापेक्षाही जास्त मार्क दुसऱ्या विद्यार्थ्यांना मिळाले तर त्यांचं सिलेक्शन होणार का? तर शंभर टक्के होणार. ज्याचं पण सिलेक्शन झालं असेल त्याला बाद करून ज्याचं जास्त मार्क होतात त्याचं सिलेक्शन केलं जाईल. ठीक आहे, परंतु असं खूपच कमी याच्यामध्ये होईल, कारण ऑलरेडी जसं सिलेक्शन झालं त्याला मार्क जास्तच असणार आणि आता ही सुधारित यादी लागलेली आहे त्यानुसार त्याचे पुन्हा मार्क त्याचे देखील वाढणार. ठीक आहे, बाकीच्यांचे वाढणार परंतु त्याचे देखील मार्क वाढणार. यावरून आपल्याला काय समजतं, दोन्ही विद्यार्थ्यांचे मार्क इथं वाढणार आहे आणि त्यानुसार अशा प्रकारचे जास्त ठिकाणी झालेलं बघण्यासाठी भेटणार नाही, क्वचित काही ठिकाणी होईल. ठीक आहे, आता पुढे व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर पोलीस भरतीसाठी आपण अतिशय महत्त्वाच्या पुस्तकांविषयी माहिती घेऊन आलेलो आहे, थोडक्यात त्या माहितीविषयी बघूया.
तर बघा यामध्ये पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच यामध्ये आपल्याला बघण्यासाठी भेटणार आहे. पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच दोन हजार चोवीसचं ॲडिशन आहे मित्रांनो. आणि यामध्ये जर म्हटलं तर जुन्यापासून तर नवीनपर्यंत सर्व प्रश्नपत्रिकेचा एकत्रित संच तुम्हाला दिलेला आहे, चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच. यामध्ये प्रश्न उत्तर तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे. आतापर्यंत कोणकोणते प्रश्न रिपीट झालेले आहे सर्व काही तुम्हाला यामध्ये दिलेले आहे. दुसरं पुस्तक जर म्हटलं तर पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच हे देखील तुम्ही दोन हजार चोवीसचं पुस्तक आहे, नवीन आवृत्ती आहे, हे पुस्तक तुम्ही नक्कीच वापरू शकता. आणि बुद्धिमत्तासाठी स्पेशल संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हे पुस्तक तुम्ही वापरू शकता. हे तिन्ही चारही पुस्तकं तुम्हाला स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचे पुस्तकं बघण्यासाठी भेटतील. ऑनलाईन देखील तुम्ही ऑर्डर करू शकता आणि कोणत्याही जवळच्या पुस्तक स्टोअरला भेट देऊन तिथून सुद्धा ऑफलाईन देखील तुम्ही खरेदी करू शकता. पुढे अजून दोन पुस्तकांची माहिती देत आहे. पोलीस भरती आठशे बारा भाग एक आणि पोलीस भरती आठशे बारा भाग दोन. आठशे बारा भाग एक हे विद्यार्थ्यांना खूपच जास्त आवडणारं पुस्तक होतं, त्यामुळे त्याचा भाग दोन सुद्धा प्रसिद्ध झाला होता. तर दोन्ही पुस्तक आपल्याला पोलीस भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती तुम्ही मिळवू शकता ऑनलाईन, नाही तर कोणत्याही पुस्तक स्टोअरला भेट देऊन. अतिशय महत्त्वाचे हे पुस्तकं असणार आहे, त्यांच्याविषयी सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने माहिती देऊन घेतली. तर बघा आता पुढे जर विचार केला तर काही विद्यार्थ्यांचा जो निकाल आहे तो राखीव ठेवण्यात आलेला आहे. इथं बघा खालील यादीमध्ये उमेदवारांचे जे निकाल आहे ते अजून छाननी करून ते राखीव ठेवण्यात आलेले काही कारणास्तव. आता हे कारण काय आहे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही आहे की त्यांचे निकाल पुन्हा इथे चेक केले जातील की त्यांचे C C T V camera जे पण असतील त्या निकालाच्या ठिकाणाचे ते चेक केले जातील आणि त्यानंतर निकाल लावला जाईल, अशा प्रकारचे अजून कारण समोर आलेलं नाही आहे. काही कारणास्तव एक तर जर म्हटलं तर त्यांना जास्त मार्क असतील, नाही तर इतर कोणत्याही प्रकारचं त्यांच्यावरती डाऊट आला असेल, ठीक आहे, नाही तर त्यांचा जो निकाल आहे त्यांची जी प्रश्नपत्रिका आहे त्यामध्ये काही ना काही डिफॉल्ट असणार, ठीक आहे, त्यामुळे त्यांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले आहे. त्या विद्यार्थ्यांचे रोल नंबर, कॅन्डिडेट नेम आणि त्यासोबत डिस्ट्रिक्ट नेम तुम्हाला आपल्याला बघण्यासाठी भेटतील. इथे बघा डिस्ट्रिक्ट तुम्हाला अशा प्रकारचं भेटतील. वरती डायरेक्टली जर म्हटलं तर छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद प्रसिद्ध कॉपीच्या मामल्यामध्ये जिल्हा, ठीक आहे, त्या विद्यार्थ्यांचे निकाल इथं राखीव ठेवण्यात आलेले आहे. माझ्या अंदाजानुसार या विद्यार्थ्यांना काही ना काही डाऊट आलेला असावा आणि त्यामुळे त्यांचे निकाल राखीव ठेवण्यात आलेले आहेत, ठीक आहे. पुढे जर म्हटलं तर पुढे बघा अजून तुम्हाला राखीव निकालाची यादी बघण्यासाठी भेटेल. इथे तुम्हाला नाशिक आहे, उस्मानाबाद आहे, पालघर, पुणे, त्यानंतर रायगड, सिंधुदुर्ग, सोलापूर, वर्धा, ठीक आहे, या विद्यार्थ्यांचे निकाल अजून त्यांची छाननी करून, ठीक आहे, त्यानंतर निकाल यांचे प्रसिद्ध करण्यात येतील अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. या काही विद्यार्थ्यांचे निकाल लागलेले नाही आहे. इथपर्यंत तुम्हाला समजून आलं, सविस्तर माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता पुढे जर म्हटलं तर पुढे बघा एक पी डी एफ मी तुम्हाला फक्त डाउनलोड करून इथं ओपन करून दाखवलेलं आहे. हे अहमदनगरचं पी डी एफ आहे. अशाच प्रकारची वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, नाही तर आपला वाय बी डी अकॅडमी नावाचा Telegram चॅनल आहे, तिथे तुम्ही जॉईन व्हा, तिथे सर्व हे पी डी एफ तुम्हाला भेटून जातील. आता हे पी डी एफ नवीन आलेले आहेत, ठीक आहे, यामध्ये कोणत्या विद्यार्थ्याचे किती मार्क वाढते हे तुम्ही इथं बघू शकता. तुम्हाला काही इथं वरती सर्च करण्याचं ऑप्शन आहे बघा, इथं वरती सर्चवरती क्लिक करून तुम्ही तुमचं नाव इथं सर्च करू शकता आणि नाव सर्च केल्यानंतर तुम्हाला दिसेल तुम्हाला किती मार्क आहे, ठीक आहे. तर ही नवीन गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानुसार इथं तुम्हाला ही मार्कांची यादी आहे जी की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता.
प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी यादी आहे. ठीक आहे, सर्व जिल्ह्यांची यादी जा-, लागलेली आहेत. ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन तुम्ही चेक करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नाही तर टेलिग्रामला जॉईन होऊन तुम्ही टेलिग्रामवरतून या सर्व याद्या जा-, डाउनलोड करू शकता. इथे विद्यार्थ्याचं नाव, रोल नंबर, जिल्हा आणि एकूण मार्क किती आहे त्यांची यादी तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, तर अशा प्रकारची संपूर्ण जी यादी होती ते प्रसिद्ध झाल्यानुसार हे सर्व यादी आपल्याला लागलेल्या आहेत. नवीन गुणवत्ता यादी लागलेल्या आहेत. आता यानुसार पुढील प्रक्रिया काय होते आज किंवा उद्या नक्कीच अपडेट येईल, त्यानुसार आपण नक्कीच त्यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बी ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.